ही निवडणूक सुरू आहे रणधुमाळी. आता ह्या निवडणुकीकडे नेमकं तुम्ही कसं पाहताय?
असं आहे की रणधुमाळी वगैरे बिलकुल नाही. ही एकतर्फी निवडणूक आहे. ही काही ग्रामपंचायतीची निवडणूक नाही ना की एक नेतृत्व विरुद्ध दुसरं नेतृत्व. ही देश पातळीवरची निवडणूक आहे आणि ह्या निवडणुकीला असं वळण लागलेलं आहे की मोदीजींच्या समोर पंतप्रधान पदाचा उमेदवारच नाही आहे. आणि त्यामुळे विरोधी पक्षाने सुद्धा ही मानसिकता केलेली जाता की हेच तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार. पण प्रत्येकाला आपल्या आपल्या काही आपली आपली जी बलस्थानं आहेत ती टिकवावी लागतात. आणि त्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघात सुद्धा नेते काही करू देत, सामान्य माणसाला हे माहिती आहे की जगामध्ये जर भारत क्रमांक 1वर न्यायचा असेल, जो 11वरून 5वर आला, 30पर्यंत 3वर येईल आणि 15 ऑगस्ट 2047ला देशाच्या स्वातंत्र्याला 100 वर्ष पूर्ण होता होता तो क्रमांक 1कडे जाईल. हे काही मोदीजी म्हणतात असं नाही, सगळे जागतिक अर्थतज्ञ म्हणतात. आज स्टार्टअपमध्ये, महिला स्टार्टअपमध्ये आपण जगामध्ये फर्स्ट आलो, पुरुष स्टार्टअपमध्ये आपण जगामध्ये दुसऱ्या नंबरवर आलो. हे सगळे आकडे आहेत ना. दारिद्र्य रेषेखालची जनता 25% दारिद्र्य रेषेखालच्या वर आली, हे काय मोदींचे आकडे आहेत. तर सर्वसामान्य माणसाचं म्हणणं आहे की तुमचं काय चालायचं चालू दे, आमचे आपले मोदी. ज्या महिलांना सकाळी 5 ते रात्री 10 एकेका तासाचा विचार करून तिच्या गरजा काय आहेत त्याच्यावर योजना मोदीजींनी केली. 5ला उठली, टॉयलेटला जायचं तर 7च्या आधी जायचं, का तर घरात टॉयलेट नाही, तर घरात टॉयलेट दिला. त्यामुळे घाईचा विषय नाही. दिवसभरात केव्हाही जावंसं वाटलं तर 7ला अंधार पडेल वाट बघायची आवश्यकता नाही. 6 वाजले नवऱ्याला चहा करायचं वाटलं चूल पेटवायला लागते, तर चूल पेटवायला लागत नाही, गॅस ऑन केला की चहा झाला. ते करत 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 प्रेग्नन्सीला मातृवंदना 6,000, मुलगी जन्मली की 1,02,000, अर्ध STमधले तिकीट, जूनपासून मुलींना शिक्षण माफ आणि नावामध्ये आईचं नाव. या सगळ्या गोष्टीनंतर ती माझी मायमाऊली काय म्हणते, कोण मोहिते कोण काय आम्हाला माहीत नाही, आम्हाला मोदी माहिती, हे सगळं आम्हाला मोदींनी दिलं. आणि उद्या कोणीतरी एक निवडून आला तर तो जाऊन तिथे काय करणार आहे. आणि त्यामुळे ही एकतर्फी निवडणूक आहे.
आता मागच्या वेळेला ज्यावेळेस राष्ट्रवादीकडून हा गड भाजपनं घेतला त्यावेळेस मोहिते पाटील सोबत होते आणि आता मोहिते पाटीलच उमेदवार आहेत, त्यामुळं नेमकी कशी तुमची रणनीती असणार आहे?
असं आहे की मला असं वाटतं की तुम्ही पत्रकार आहात, सिनियर पत्रकार आहात, त्यामुळे तुम्हालाही हे कळत आहे की ही पूर्ण एकतर्फी आहे. कशी? अहो, गेल्या वेळेला जे विरोधी लोकसभेचे उमेदवार होते संजय मामा शिंदे, तेच आता इकडे आहेत ना.
त्यांना मतं किती कमी पडली तर 80-82 हजार कमी पडली. म्हणजे त्या सगळ्या गठ्ठ्यासहित ते इकडे आले. म्हणजे मोहिते साहेब म्हणजे विजयसिंह दादा गेले, धैर्यशील मोहिते गेले, बाळादादा गेले, हे जसं एका बाजूने आहे तसं 19च्या निवडणुकीला सांगोल्यात आमदार बीजेपीचा नव्हता, म्हणजे महायुतीचा नव्हता, आता आहे. 19च्या लोकसभेला करमाळ्याला संजय मामा जे आहेत ते बरोबर नव्हते, ते आता अजितदादाबरोबर आहेत. 19च्या निवडणुकीला माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे नव्हते, ते आता बरोबर आहेत. त्यामुळे गेल्या वेळपेक्षा खूप गोष्टी ॲडिशन झाल्या. मग मग विषय कुठे येतो? एखादे गेले पण चार चार आले. संजय मामा आले, बबनदादा आले, हां, इकडे शहाजी बापू आले, दीपकराव दीपक बाबा आले. म्हणजे मला कधी कधी भीती वाटते की कमी वेळामध्ये मग एखादं नाव सुटतं. दीपक बाबा आले. दीपक बाबा कुठे होते? दीपक बाबा आले, शहाजी बापू होते पण आमदार नव्हते. संजय मामा आले, बबनदादा आले. इकडे सहापैकी पाचवा मतदारसंघ आमचा मानखटाव, जिथे जयाभाऊ आहेत. आणि जरी निंबाळकर कुटुंबियांनी मोहितेंना साथ द्यायचे ठरवले असेल, तसं करणार नाहीत ते. ते खूप हुशार राजकारणी आहेत आमचे रामराजे. त्यांना त्यांचंही भविष्य कळतं ना. आणि बरेच आहेत, म्हणजे त्यांचे कोणीतरी इकडे आहे, कोणीतरी तिकडे आहे, असं करत करत सगळे महायुतीतच आहेत. पण गेल्या वेळेला ते नव्हतेच ना, नव्हते. आणि त्यामुळे त्यावेळेला उलट खासदार नसताना 50-50 झालं होतं, 5-1 हजाराचाच फरक पडला होता. त्यानंतर आमचे रणजितसिंह निंबाळकर हे खासदार झाले. मग फलटण पंढरपूर ट्रेनचा विषय असू दे, मग जे कटावर असू दे, केवढे विषय मार्गी लागले. म्हणजे मग ते आता फलटणला प्लसमध्ये जातील की मायनसमध्ये जातील, हे क्लिअर गणित आहे की ही वन वे आहे.